घराबाहेर पडताना तसेच वाहन सुरू करताना म्हणा हनुमंताचा दोन ओळींचा श्लोक. उठताना, झोपताना, जेवताना, कामाला सुरुवात करताना तसेच घराबाहेर पडताना भगवंताच्या नावाचे स्मरण करून निघावे असा आपल्या पूर्वजांनी आपल्यावर घातलेला संस्कार आहे. आपण तसे करतोही. आपल्या आराध्य देवतेचे नाव घेतो. त्याबरोबरच ज्योतिषशास्त्राने हनुमंताचे स्मरण करून घराबाहेर पडा असे म्हटले आहे. हनुमंताचे नाम घेतल्याने आपल्या जीवाचे रक्षण करण्याची जबाबदारी त्याच्यावर येते असे म्हटले जाते. पवनसुत हनुमान हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त. ते चिरंजीवी आहेत. एवढेच नाही तर ज्या रामभक्तांवर काही संकट येईल त्या संकटाच्या निवारणासाठी ते स्वतः धावून येतील हे त्यांनी श्रीरामांना वचनच दिले आहे. यासाठी संत तुलसीदास यांनी हनुमान चालिसाचे स्तोत्र लिहिले आहे, जेणेकरून आपल्याला संकटाचा सामना करावाच लागू नये आणि करावा लागला तर हनुमान उपासना कामी येऊन त्या संकटाचे निवारण होईल हा त्या स्तोत्र रचनेमागचा हेतू आहे. दोन ओळीचा श्लोक आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी हनुमान चालिसा हे स्तोत्र रोज संपूर्ण म्हटले तर कोणते लाभ होतात तेही जाणून घेऊ. हनुमान चालिसा स्तोत्र पठणाचे नियम आणि लाभ. हनुमान चालिसा ही केवळ मारुती रायाची उपासना नाही, तर हे इच्छापूर्ती स्तोत्र आहे. जर तुम्ही देखील इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र म्हणण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी पुढील नियमांचे पालन करा. एक. सदर उपक्रम मंगळवारपासून सुरू करा. दोन. आपली इच्छा मनोमन हनुमंताला सांगावी. दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतन असल्यास ती इच्छा पूर्ण होत नाही. स्वोत्कर्षाच्या हेतूने इच्छा प्रगट करावी. तीन. हा उपक्रम ब्रह्ममुहूर्तावर पार पाडायचा असतो, म्हणून पहाटे चार ते सहा दरम्यान उठून स्नान करून स्वच्छ जागा निवडावी. चार. हनुमंताची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून त्याला फुलं वाहावीत आणि गूळ खोब्याचा नैवेद्य दाखवावा. पाच. शांत चित्ताने हनुमान चालिसा स्तोत्रपठण सुरू करावे. सहा. इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र सलग अकरा दिवस अकरा वेळा म्हणावे. सात. स्तोत्र म्हणताना तुलसीदास ऐवजी स्वतःचे नाव घ्यावे. आठ. अकराव्या दिवशी अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणून झाल्यावर बजरंग बाण हे स्तोत्र म्हणावे, कारण त्या स्तोत्रानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिला आहे. लक्षात ठेवा, देवाकडे मागताना शक्यतो भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक सुख मागण्याचा प्रयत्न करा. ते सुख चिरंतन टिकणारे आहे.
तसेच दुसऱ्यांचे अहित चिंतू नका. हनुमंत तुमच्यावर रोष धरतील असे वागू नका. कालच्यापेक्षा आज आणि आजपेक्षा उद्या आपले व्यक्तिमत्व कसे सुधारेल यासाठी प्रयत्न करा आणि हा उपाय तुमच्याही मित्रपरिवारात गरजूंना जरूर सुचवा. सदर उपासना मनोभावे केली असता निश्चित स्वरूपात लाभ होतो असा भक्तांचा आजवरचा अनुभव आहे. सरतेशेवटी दोन ओळींचा श्लोक जाणून घेऊया. चलत विमान कोलाहल होईल, जय रघुवीर कहत सब कोई. ज्योतिष तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानुसार सदर माहिती उपासनेहेतू सांगितली आहे, याची नोंद घ्यावी.